मंडळी, आज आपण सकाळी सकाळी आलो आहोत आपल्या Sangmeshwarमध्ये. सकाळच्या वेळेस वाडी वस्तीतून, गावातून आपली कोकणची लालपरी एस टी फिरत फिरत Sangmeshwar एस टी डेपोवरती येते. ह्या एस टी सोबत अनेक वेगवेगळ्या गावातील लहान थोर मंडळी, शाळेतील मुलं, कामाला जाणारी माणसं Sangmeshwar या ठिकाणी येतात. आमच्या अस्सल संगमेश्वरी माणसांची नाश्ता करण्याची काही स्पेशल ठिकाणं आहेत. त्यापैकीच एक म्हणजे Sangmeshwarमधील प्रसिद्ध असं पडिये मिसळ सेंटर. चला मंडळी, फायनली पडिये मिसळ यांच्या दुकानात पोहोचलोय. Sangmeshwarमध्ये आलात की कुठे कोणालाही विचारा, पडिये मिसळ एकदम प्रसिद्ध ठिकाण आहे. आपल्यासोबत आज Sangmeshwarचे अभिषेक खातू आहेत. नमस्कार.
नमस्कार.
यांचं देखील चॅनल आहे संगमेश्वरी टॉक, जाऊन चेक करू शकता. तर यांनी सांगितलं होतं की Sangmeshwarमध्ये पडिये यांची मिसळ एक अतिशय प्रसिद्ध आहे, कधीतरी येऊन टेस्ट करा. मी या अगोदरही आलोय, पण म्हटलं की हा खास व्हिडिओ खादाड कोकणी या सिरीज मध्ये आपण बनवतोय. सो आज आपण Sangmeshwarची प्रचंड प्रसिद्ध अशी पडिये मिसळ खायला आलोय. अभिषेक, काय सांगशील पडिये मिसळ बद्दल?
मिसळ तर खूप भारी आहे यांची. आम्ही लहानपणापासून, पहिल्या काकांचं दुकान तिकडे होतं, हायवेच्या पलीकडे होतं.
अच्छा. हा.
आता ही तिसरी जागा असेल काकांची.
हा.
नंतर खाली स्टँडच्या समोर गेलं आणि आता हाय हायवेच्या रुंदीकरणामुळे आता काकांना परमनंट जागा आता इथे मिळाली.
हा. अच्छा.
आणि खूप वर्ष जवळजवळ मी इथे खाली मराठी शाळेत असल्यापासून यांची मिसळ खातोय.
हा.
एवढ्या वर्षात त्यांची टेस्ट आणि दहीची टेस्ट काही चेंज नाही आहे.
अच्छा, दही चटणी वगैरे मिळते.
जशी दहीसाठी खूप फेमस आहे आणि जशी पूर्वी जी टेस्ट होती तीच आता आहे.
अच्छा, म्हणजे तू एवढी वर्ष सलग खातोयस.
हो, मी शाळेत असल्यापासून, मराठी शाळेत असल्यापासून मी अं, आजपर्यंत मिसळ खाल्ली यांची, पण मला टेस्टमध्ये कधीच अं, असा डिफरन्स जाणवला नाही.
बरोबर. कुठून येतात लोक इकडे स्पेशली खायला?
लोक तर खूप येतात, म्हणजे ह्यांना एक बेनिफिट समोर स्टँड आहे, त्यामुळे स्टँड कडून जी सकाळी लवकर शाळेची मुलं वगैरे येतात, तर त्यांना हा हक्काचा स्पॉटच होता पूर्वीपासून.
हा. अच्छा. अरे, म्हणजे पंचक्रोशीतली इतर गावामधली लोक इथे कुठे तालुक्याच्या ठिकाणी, म्हणजे आपलं देवरुखला जायचंय किंवा मग रत्नागिरीला जायचंय, कुठे दुसऱ्या ठिकाणी जायचंय, तर हा एस टी स्टँड.
आणि आ, इथून बाहेर पण, बाहेरून पण. हा हा आता जर हाय- मुंबई गोवा हायवेवरून जर आपण जर खाली अ, कोल्हापूर साईडला वगैरे जात असेल किंवा रत्नागिरी साईडला जाणार असेल, तर इथं बऱ्याच जणांचा स्टॉप होतो की म्हणजे नाश्त्याचं आणि काकांचं कसं लवकरच प्रिपरेशन असतं, सकाळी लवकर चालू करतात, त्यामुळे <clears throat> तुम्हाला आठ नऊ वाजता अ, मिसळ यांची रेडी मिळते.
अच्छा. अच्छा, चला आपण एक प्रिपरेशन काही आता कॅच नाही करू शकलोय, पण त्यांच्या मिसळची चव तुमच्यापर्यंत पोहोचणार एवढं मात्र खरं. चला मिसळ ऑर्डर करूया.
चला मंडळी, मिसळ तर आली आहे. आता बघा याच्यामध्ये काय पलटी करायचंय.
नाही नाही नाही, हे शास्त्र आहे त्यांचं असं.
शास्त्र आहे काय बरं सांगा.
हे असं पलटी करायचं,
हा अच्छा, छोटीशी प्लेट असते बघा, दिसत पण नाही. आता डायरेक्ट खायला लागाल मंडळी, काळजी घ्यायची बरं का.
त्याच्यामध्ये
हे बघा, हे असं उलट करायचं आहे बघा, फरसाण असतं. हा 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 अच्छा, याच्यात दही घ्यायचंय का?
त्याच्यामध्ये इथे दही घ्यायचं आहे प्लेटमध्ये,
बघा, हा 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 झकास, एक नंबर. आणि ही दही चटणी, स्पेशल दही आहे.
दही, स्पेशल दही.
असं मस्तपैकी आहे बघा, असं करून लिंबू पिळूया.
तुम्हाला तर थोडी मिसळ तिखट लागेल आधी, पण जेव्हा दही दहीमध्ये टाकून खाल तर ते पूर्ण परत चेंज होणार, त्याचा फ्लेवर चेंज होतो, ते वेगळीच.
अच्छा हा, अच्छा, वेगळी चव.
आणि हा तेव्हाच.
लिंबू पिळाल तेव्हा पण वेगळी चव. अरे वा, चला.
पण दह्याशिवाय ही मिसळ तुम्ही म्हणजे दही याच्यात मेन इन्ग्रेडियंट आहे, म्हणजे दहीच.
अच्छा, दही टाकून खातात.
हा
बरं, आता अभिषेक इथला आहे, बरीच वर्ष अभिषेक ही मिसळ खातोय, तर कशी खातात ती जरा त्याच्याकडून आपण बघून घेऊया, कारण प्रत्येक ठिकाणाची मिसळची खाण्याची पद्धत पण वेगळी असते, चव जशी वेगळी असते तशी.
<laughs> मिसळ. हा, तर काही जण डायरेक्ट ह्याच्यात सगळं दही ओततात, तशी आवडते काही जणांना.
अच्छा, बरोबर.
मी तरी ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये पाव बुडवून, एक दह्यामध्ये बुडवून तसा खातो.
अच्छा, म्हणजे पाहिजे तशी खाऊ शकतो.
हा, पाहिजे तशी खाऊ शकतो, पण दही मस्ट आहे.
बरोबर. अच्छा,
विदाऊट दही मिसळला टेस्ट म्हणजे तुम्ही ती मजा येणारच नाही.
बरोबर बरोबर.
तुम्हाला दही कंपल्सरी घ्यावंच लागणार इथलं.
चला,
तुम्हाला जर प्रॉपर मजा पाहिजे असेल तर दही घ्यावं.
बरोबर. चला मंडळी, मस्तपैकी छान अशी मिसळ आपल्या समोर आहे. दही आहे या प्लेटमध्ये, इकडे दोन पाव आहेत, लिंबू कांदा वगैरे त्या प्लेटमध्येच दिलेला. पहिलं जेव्हा मी जिथे जातो तेव्हा मिसळ खाण्याची माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे. मी जशी आहे तशीच थोडीशी चव चाखून बघतो. चला. चण्याची मिसळ आहे, त्यामुळे थोडेसे मसाले वगैरे अशी ग्रेव्ही थोडीशी वेगळी लागते किंवा जो रस्सा आहे, चणे पण छान शिजले, मसाल्याचा फ्लेवर येतो, एक वेगळा अरोमा येतोय. थोडस पाव पाव बुडवून आपण थोडीशी चव चाखूया.
पटकनच होईल मग.
हम्म. पावासोबत याचं कॉम्बिनेशन अप्रतिम,
हो फुकटची चाबी दाव काय? फुकटची चाबी दाव. तुमच्या खात्यावरती माझ्या काय माझा दुसरा बांधा, माझा सपाटी बांधा, सपाटी बांधा माझा.
बेस्ट. हम्म, ही दही चटणी आहे, थोडीशी वेगळी आहे, स्पेशल आहे.
थोडस मिसळ हळूहळू तिखट लागते खाताना, नंतर परत एकदा नॉर्मल होते. म्हणजे जास्त ओव्हर स्पाइस पण नाहीये, बॅलन्स आहे. जर तुम्हाला ही मिसळ तिखट लागली तर तुम्ही दही चटणी वगैरे खाऊ शकता. बेस्ट. आज कळलं Sangmeshwar मध्ये या मिसळने एवढी वर्ष म्हणतात ना, लेगेसी आहे या अं, मिसळवाल्यांची. पडिये मिसळ कुणालाही विचारा, ते आज कळलं. भारी चव, जबरदस्त. चला, आपण मिसळ तर टेस्ट करून झाली. अभि रोजच येतोय, त्याच्यामुळे तुला काही चव विचारायची गरजच नाही.
माझी वेगळी पद्धत आहे.
बरोबर.
पण संदेशदाची पद्धत जी बघितली, माझी पद्धत अशी आहे, मी पहिला पाव घेतो, दह्यात डीप करतो, दही झालं की असं यांच्या मिसळमध्ये हे फरसाण वगैरे असं घेतो.
हा. बरोबर. अच्छा. बरोबर. हा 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 हा.
एक नंबर. म्हणजे ऍट the same टायमिंगला दोन्ही कॉम्बिनेशन, दह्याचं पण मसाल्यांचं पण.
अच्छा. अच्छा, जर तिखट वाटली तर थोडस याच्यातलं चमच्याने दही या मिसळमध्ये टाकू शकतो.
हा, पण तेवढी तेवढी तिखट नाही आहे की म्हणजे हा ओव्हर स्पाइस नाही आहे, लिमिटमध्ये आहे.
ओव्हर स्पाइस नाहीये. बरोबर. थोडं मसाल्याचं थोडस हीट जाणवतेच एक, पण तो एक बॅलन्स चव आहे.
हा, बॅलन्स आहे. हा, आणि दह्यामुळे तो बॅलन्स होऊन जातो.
बरोबर. साधारण अ, किती वर्ष ही मिसळ आहे तिथे?
साधारण
तुझं वय किती? तू लहानपणापासून खातोयस?
माझं आता वय तीस आहे.
हा.
मी शाळेत म्हणजे इथे चौथी पाचवी असल्यापासून, म्हणजे साधारण वीस वर्ष तरी त्याच्या आधीपासूनच असतील हे.
अच्छा.
मी खातोय म्हणजे मला माहिती असल्यापासून मला वीस वर्ष माहिती आहे.
अच्छा.
त्याच्या आधीपासून एवढे शंभर टक्के. कारण ही काकांच्या तर तिसरी चौथी जागा आहे.
होय.
काका एवढ्या एवढ्या एरियामध्येच शिफ्ट होत गेलेले आहेत.
अरे वा.
जसं हायवेचं काम होत होतं तसं काका शिफ्ट होत होते.
हा. बरोबर. चला, झटपट ताव मारूया मिसळवरती. मिसळ आहे ना, खाता खाता मध्येच तिखट पण लागते थोडीशी. मग काय करायचं असं मस्त की दह्याची चटणी खायची. सो बॅलन्स. मी मगाचपासून मी रिपीट करतोय म्हणून रस्सा परत मागू शकलो. तर्री पण आहे. तर्री एवढी एक्स्ट्रीम नाहीये तेलाची, पण तर्री मात्र आहे रश्श्यामध्ये. अभिषेक, तुझ्या काही आठवणी आहेत का लहानपणीच्या?
आठवणी तर खूप सारे त्यांच्या इथे.
हा. क्रिकेट खेळून वगैरे यायचं मगाशी म्हणालास काहीतरी.
आम्ही जो शाळेमध्ये होतो तेव्हा काय शाळेमध्ये असताना एवढे काही पैसे वगैरे कोणाकडे नव्हते लहानपणी.
हा. अच्छा, लहानपणी. <laughs>
आम्ही जेव्हा चौथी पाचवीची असेल गोष्ट, क्रिकेटच्या टुर्नामेंट व्हायच्या शनिवारी रविवारी वगैरे.
बरोबर. बरोबर.
आम्ही काय सायकलनीच जायचो जिथे कुठे असेल तिथे. आणि तिथून आम्हाला वाजायचे जवळजवळ दीड दोन दोन नंतरच आम्ही टुर्नामेंट खेळून आलो इकडे. नंतर एवढी प्रचंड भूक लागायची, जाणार कुठे काय, आणि पैसे पण तेव्हा काय जास्त एवढे मोठे नव्हते.
अच्छा. हा, शाळेमध्ये पैसे <laughs> तेवढे नसायचे.
हा, आणि पर्यटकांचं तेव्हा स्टँडच्या समोर हॉटेल होतं, म्हणजे हे आता जे मिसळचं तिथे होतं स्टँडच्या इथे.
स्टँडच्या इथे.
हा, आम्ही सायकलने जायचो, त्यामुळे आधी ती दमछाक झाली असती, तिथे दिवसभर उन्हात ना ती एक वेगळी एनर्जी वेस्ट झालेली असते.
अच्छा.
पडेकाकांच्या तिथे यायचो, सगळ्यात स्वस्त मिसळ तेव्हा Sangmeshwar आत पडेकाकांकडे असायची.
अच्छा.
काय म्हणतो?
हा, तर आम्ही असं म्हणजे बेकार खायचो इथे येऊन, एवढी भूक लागलेली असायची. आणि तेव्हा पडे आमच्याकडून एक्स्ट्रा पावाचे पैसे नाही घ्यायचे.
काय म्हणतो?
<laughs> मुलाच नाही का, फक्त जे काय जी काही मिसळचे होईल तेवढेच घ्यायचे, बाकी हो.
अरे वा, बघा ती आठवण ठेवली अजूनपर्यंत. अशी अशी बरीच मुलं असतील ना?
आम्ही जवळजवळ दहा क्रिकेटची टीम म्हणजे दहा दहा जण तरी कंपल्सरी असायचो.
अच्छा, म्हणजे पाव दहा एक्स्ट्रा व्हायचे, त्याचे पैसे.
दहा काय, प्रत्येक जण दोन दोन तीन तीन पाव एक्स्ट्रा खायचा, पैसे घ्यायचे नाही.
अरे बापरे, त्याचे पैसे घ्यायचे नाही, पण ते अजूनपर्यंत येतात आठवणीने.
हा.
अच्छा, पडे काकांची आठवण अजून पण ठेवली आहे मुलांनी. बघा, अशा मिसळ खाण्याच्या आठवणी देखील असतात.
चला मंडळी, मिसळ एकदम फस्त झाले, चव अप्रतिम, मजा आली.
मस्त.
सकाळी दिवसाची सुरुवात अशी काहीशी छान झाली, जबरदस्त. चला थोडंसं पडे काका आता आपल्याला फ्री वाटतायत, त्यांच्याशी थोड्या गप्पा गोष्टी मारूया. मिसळची एवढ्या वर्षाची त्यांचा हा प्रवास किंवा जर्नी कशी होती ते जाणून घेऊया. आत्ता आपल्यासोबत पडिये मिसळचे ओनर पडिये साहेब आहेत. पहिलं तर तुमचं नाव सांगा आणि गावाचं नाव सांगा तुमच्या.
सीताराम महादेव पडिये, गाव लोवला.
अच्छा, किती वर्षापासून तुम्ही ही मिसळ चालवताय? किंवा एकाण्णव?
मी एक्याण्णवला चालू केले.
बापरे, किती वर्ष झाली साधारण?
तरी पस्तीस झाली नाही हो, पस्तीस झाले.
पस्तीस. अच्छा, पस्तीस वर्षापासून काय अनुभव आहे? जुने कस्टमर वगैरे काय येतात का अजूनपर्यंत?
हाय हाय ते हाय गिऱ्हाईक.
अच्छा, कोण कोण येतं बेसिकली इकडे मिसळ खायला तुमची?
तर काही हे गाडीवाले आहेत, लहान मुलं शाळेतली.
अच्छा, शाळेतली, कॉलेजची, बाजाराला येणारी.
होय होय. बाजाराला येणारी बस.
जास्त गर्दी कधी असते?
असतं करी गणपतीतून,
गणपतीतून आणि बुधवारच्या बाजाराला.
बुधवारच्या बाजाराला बस.
बरोबर. बरं, सकाळी किती वाजता तुमचं हे?
सातला मिसळ चालू होते,
सातला मिसळ चालू होते. आणि बनवता किती? बनवायला सुरुवात कशी?
साडेसहाला बनवतो मी
साडेसहाला इथेच बनवता?
इथं.
बरोबर
सर्व घरातून तयार करून आणतो, बाकी इथं.
बरोबर. आणि इथे मग लगेच प्रिपरेशन होतं. बरं, एवढे वर्ष तुम्ही ही मिसळ चालवताय, काय वाटतं आता? म्हणजे रस्त्याच्या रस्ता होय होता होता नाकी नऊ आलेत, तर मग किती जागा बदलल्यात?
होय होय. तीन जागा झाल्या आहेत.
तीन जागा. मग आता ती जागा बदलल्यामुळे धंद्यावर काही परिणाम झाला का?
थोडासा होणारच तसा.
बरं, पण येतात जुने कस्टमर आहेत ते येतात.
हा हाय होय.
मंडळी, अजून एक आपल्यासोबत दादा आहे जो मागासपासून इकडे आपल्याला मस्तपैकी मिसळ सगळ्यांना देताना किंवा चहा देताना पाहिलं त्याला. आपण जेव्हा मिसळ खाल्ली तेव्हा देखील त्याने आपल्याला मिसळ आणून दिली. दादा, तुझं नाव काय?
माझं नाव प्रथमेश गंगाराम पडे.
किती वर्षापासून आहेस इथे?
मला झाली दहा पंधरा वर्ष.
दहा पंधरा वर्ष, बापरे. आणि काय अनुभव आहे? कसे कस्टमर येतात वगैरे, कसे हँडल करावे लागतात?
लय म्हणजे कठीण जातं जरा, गिर गिऱ्हाईक भरपूर असलं की.
अच्छा
दोघे जण असलं की होतं, नाहीतर मग कठीण जातं जरा.
अच्छा, धावपळ होते.
हो, भरपूर होतं.
बरोबर. काय गिरायकाची मागणी काय असते जास्त? काय रस्सा आणा, दही चटणी.
दही चटणी, दही रस्सा. हो.
दही चटणी कांदा.
हा.
चला मंडळी, आज आपण आपल्या आज Sangmeshwar मधली प्रचंड फेमस अशी पडये मिसळची चव चाखली आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. मंडळी बघा, अं, काही ठिकाणी अं, मूग मटकीची मिसळ असते, काही ठिकाणी अं, हिरव्या वाटाण्याची मिसळ असते आणि आमच्या इकडे Sangmeshwar मध्ये चण्याची मिसळ असते. सो कोणाला कधी कधी काही याच्यापैकी अं, गोष्टी नाही आवडत, पण इकडे चण्याची मिसळ आहे. मस्त आहे, छान आहे चव. अं, अव जास्त तिखटही नाही आहे आणि कमी तिखटही नाही आहे. चव एकदम बॅलन्स आहे. त्यासोबत त्यांच्या जी दह्याची चटणी देतात, आ हा हा अप्रतिम. बरीच अशी गावाकडची पंचक्रोशीतली ग्रामीण अं, भागातली मंडळी जेव्हा एस टीने काही कामानिमित्त Sangmeshwar ला येतात, शाळेतली मुलं म्हणू नका किंवा मग इतर काही अं, कामाधंद्याला जाणारी माणसं म्हणू नका, ही चटकन जर Sangmeshwar ला आली आणि त्यांच्याकडे म्हणतात ना पर्याय काय नाही आहे खायचा, तर ते एकमेव म्हणजे इथे झटपट येतात, पडये मिसळमध्ये मस्तपैकी बसतात, मिसळ खातात, चहा पितात आणि पुढे मार्गस्थ होतात. सो तुम्ही जेव्हा Sangmeshwar दरम्यान असाल तेव्हा मात्र पडये मिसळला भेट द्यायला विसरू नका. चला मंडळी, तुर्तास हा आपला खादाड कोकणी सिरीज मधला हा व्हिडिओ आपण इथेच संपूया. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या खादाड व्हिडिओमध्ये. चला, तेव्हा कोकण आपलं जसा.